नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याबद्दल एक भाषण सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कर्मवीर भाऊराव पाटील भाषण. आदरणीय शिक्षक आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याबद्दल बोलणार आहोत, जे एक महान समाज सुधारक आणि शिक्षणतज्ज्ञ होते. त्यांचा जन्म बावीस सप्टेंबर अठराशे सत्त्याऐंशी रोजी सातारा जिल्ह्यातील वाठार या छोट्याशा गावात झाला. ते एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आले होते, परंतु आर्थिक अडचणीमध्येही शिक्षणाचे महत्त्व त्यांनी ओळखले आणि संपूर्ण आयुष्य शिक्षणाच्या प्रसारासाठी समर्पित केले. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी एकोणीसशे एकोणीस साली रयत शिक्षण संस्था स्थापन केली, ज्याचा मुख्य उद्देश ग्रामीण आणि गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण मिळवून देणे हा होता. समाजातील उपेक्षित आणि मागासवर्गीय लोकांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी अपार कष्ट केले. त्यांची कमवा आणि शिका ही योजना विशेष प्रसिद्ध होती, ज्यामुळे विद्यार्थी शिकतानाच काम करून आपला शिक्षणाचा खर्च भागवू शकत होते.
स्त्री शिक्षणाचं महत्त्व ओळखून त्यांनी महिलांच्या शिक्षणालाही प्रोत्साहन दिलं. त्यांची दृष्टी समाजातील प्रत्येक घटकाला शिक्षणाच्या माध्यमातून सक्षम बनवणे हे होते. त्यांच्या या कार्यासाठी त्यांना कर्मवीर हा सन्मान मिळाला, ज्याचा अर्थ कृतिशील वीर असा होतो. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या कार्यामुळे हजारो गरीब आणि ग्रामीण विद्यार्थी शिक्षित झाले आणि स्वतःच्या पायावर उभे राहिले. त्यांनी उभारलेल्या रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून आजही शिक्षणाचा प्रसार होत आहे. नऊ मे एकोणीसशे एकोणसाठ रोजी कर्मवीर भाऊराव पाटील यांचे निधन झाले, पण त्यांचे कार्य आजही समाजासाठी प्रेरणादायी आहे. शिक्षणाच्या क्षेत्रातील त्यांचे योगदान सदैव आपल्या स्मरणात राहील. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.